रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विनायक सूर्यवंशी यांची शिवसेना मिरज शहर प्रमुखपदी निवड. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षाच्या मिरज शहर प्रमुखपदी विनायक नाना विलास सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. मुंबई येथील मध्यवर्ती कार्यालयातून निवडीचे पत्र प्राप्त झाले. ही निवड उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सचिव संजय मोरे, जिल्हा संपर्क प्रमुख राजेश क्षीरसागर आणि सहसंपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे.
नूतन शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्व आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या कार्यपद्धतीचा प्रसार करत पक्षवृद्धीसाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली. शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना प्रदेशाध्यक्ष विकास सूर्यवंशी यांचा आदर्श घेत पक्ष बळकटीसाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. यावेळी रावसाहेब घेवारे, विकास सूर्यवंशी, बजरंग पाटील, महादेव गाडगीळ, सचिन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
नवी संधी देण्याची आणि स्वतःला आव्हान देण्याची जी संधी शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. शिवसेनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणेच, म्हणजेच 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धोरणानुसारच इथून पुढं मी मिरज शहरामध्ये काम करीत राहणार आहे. याबरोबर काम करत असताना जुने शिवसैनिक, जुने पदाधिकारी, वरिष्ठ आणि नव्या दमाचे शिवसैनिक यांना सोबत घेऊन आम्ही आमचं पुढचं काम, कार्य शिवसेनेचं आणि चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं काम, त्याचसोबत येणाऱ्या महानगरपालिकामध्ये समसमान युतीमध्ये वाटणी यासाठी लढा आम्ही देणार आहोत.
तुम्ही सुरू करा, तुमचं तुम्ही सुरू करा, काय अडचण नाही.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या आशीर्वादाने शिवसेना सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब हे नेते आपले यांच्या आदेशाने, तसेच सन्माननीय श्री खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशाने शिवसैनिक संजयजी मोरे साहेब यांच्या हस्ताक्षराने आज विनायक सेनेच्या मिरज शहर प्रमुखपदी निवड झालेली आहे. आजपर्यंत मिरज शहराला दोन शहर प्रमुख असायचे, प्रमुख म्हणून हे सांभाळतील असा आदेश त्यांनी दिला. तर या संदर्भात आपण आता प्रेस ठेवलेली आहे. तर यांची निवड ही झाली हे सांगण्यासाठीच आम्ही इथं प्रेस ठेवलेली आहे. धन्यवाद.